श्री स्वामी समर्थ. यंदाची दीपावली जवळ आलेली आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण हा उपाय करून बघूया. शुभ दीपावली. गुरुचरित्रातील हा अध्याय अपार संकट दूर करणारा व आर्थिक संकटातून मुक्ती देणारा मानला जातो. हा अध्याय वाचल्याने व नित्यपठण केल्याने अनेक संकटातून आणि समस्यांमधून लाभ होतो, तसेच जीवनात सकारात्मक बदल घडतात. हा अध्याय खास करून आर्थिक उन्नतीसाठी पठण केला जातो. हा अध्याय वाचल्यामुळे आपली आर्थिक चणचणीतून मुक्तता होते आणि आर्थिक संकटातून मुक्ती मिळते. लक्ष्मी माता आपल्या घरावरती प्रसन्न होते, आपल्या घराकडे धनधान्य समृद्धी आकर्षित करते. हा अध्याय दिवाळी येईपर्यंत किंवा दिवाळी होईपर्यंत रोज वाचा, रोज श्रवण करा, पठण करा, त्यामुळे आपल्याला नक्कीच फायदा होईल. आणि दिवाळीनंतर सुद्धा रोज या अध्यायाचे पठण केल्यामुळे आपल्याला चांगला सकारात्मक बदल आपल्या जीवनामध्ये घडून येताना दिसेल आणि आपली धनधान्य समृद्धीने आपले घर भरून जाईल. चला तर मग हा अध्याय कोणता आहे तो बघूया. हा अध्याय म्हणजे गुरुचरित्रातला 18वा अध्याय. हा अध्याय खास आपली आर्थिक चणचणीतून मुक्तता करण्यासाठी म्हणून श्रवण केला जातो, पठण केला जातो. तर बघूया हा अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री स्वामी समर्थ. जय जया सिद्धमुनी तू तारक भवारणी, सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न ध्याये माझे मन, कांक्षित होते अंतकरण कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृप्ती नवे अंतकरणी, कथामृत संजीवनी आणि निरोपावे दातारा. येणे परी सिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी, माथा लावून चरणासी कृपा बाकी तये वेळी. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी, सांगतसे विस्तारोनी ऐका श्रोते एकचित्ते. ऐक शिष्या शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियेसी, गुरुचरित्र आद्यतेसी स्मरण झाले अवधारी. भिलवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा, पुढील चरित्र उत्तमा सांगेन ऐका एकचित्ते. क्वचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गौप्येनी, प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत, श्री गुरु आले अवलोकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाकांत श्री गुरु तीर्थे पावन करीत, पंचगंगा गंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर, प्रयाग समान तीर्थ थोर म्हणून जाहिले परियेसा. कुरवपुर ग्राम गहन गुरुक्षेत्रे तोची जाण, पंचगंगा संगम कृष्ण अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण, तीर्थे असती अगण्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पूर्णांतर, पाच नामे आहे ती थोर सांगे नायका एक चित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती, पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेची या संगा, प्रयागाहुनी असे चांगा संगम स्थान मनोहर.
अमरापूर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम्य. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाणा कल्पतरू. देव असे अमरेश्वर तया संगमा षटकुळी. जैसे वाराणसीपुरी गंगा भागीरथी तिरी. पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहे ती 64 योगिनी. शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे. पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाणा. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन. शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात. अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थ ख्याती जिन तया कृष्णा तटाकांत. उत्तर दिशी असे देखा वहे कृष्णा पश्चिम मुखा. शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी. एकानंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटीतीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरंपार सांगता असे विस्तार. या कारणे श्रीपाद गुरु राहिले तेथे द्वाशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी. सप्तनदी संगम सगुनी काय सांगू महिमा त्याची. ब्रह्महत्यादी महापातके जळोनी जाती स्नान एके. ऐसे सिद्ध स्थान निके सकळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्यांची महिमा आणिक द्यावया नाही. उपमा दर्शन माते होती काम्या स्नान फळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू. गौप्य होऊनी अगोचरू राहिले श्री गुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे ख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहिले जाणा. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेदभ्यासक. त्याची भार्या पतिसेवक पतिव्रत शिरोमणी. सुक्षीण असे तो ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण. कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरो न मिळे परियेसी. तया शेंगा ते रांधोनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याच कारणे उदरभरी. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. परतता श्री गुरु एके भक्तीसी तया विप्र मंदिरासी. गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडशी. घेवडे शेंगा बहुअसी केली होती पत्रशाखा. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वसिती गुरु संतोषी. तुझे गेले दरिद्रतोषी म्हणून निघती तये वेळी. तया विप्राचे गृहांत जोका होता वेल उन्नत. घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. तया वेलाचे झाड मूळ श्री गुरुमूर्ती छेदिती तत्काळ. टाकोनी देती परिबळे गेले आपण संगमासी.
विप्रवनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैवबळी कैसे अदृष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. आमुचा ग्रास छेदुनी कैसी टाकोनी दिल्ला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी. पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे स्त्रियेसी तये वेळी जे जे होणार जया काळी. निर्माण करी चंद्रमोळी तया आधीन विश्व जाण. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिल तया कारण. पिपिला कधी स्थूळ जीवन समस्त आहार पुरवितीसे. आयुरन्न प्रयच्छती ऐसे बोले वेदश्रुती. पंचानन आहार हस्ती केवी करी प्रत्यही. 84 लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तांसी. निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एक दृष्टी करुनी निक्षेपण. सकृत अथवा दुष्कृत्य जाण आपुले आपुणची भोगणे. पुढिल्यावरी काय बोल आपुले दैव असता उणे. पुढिल्या बोलती मूर्खपणे. जे परिले तोची भक्षणे कवणा परी बोल सांगे. बोल ठेवती यतीश्वरासी आपले आर्जव न विचारसी. ग्रास हरितला म्हणसी अविद्यासागरी बुडोनी. तो तारक आम्हासी म्हणून आला भिक्षेसी. नेले आमचे दरिद्र दोषी तोची तारिला आमुते. एणे परी स्त्रियेसी संभाषी विप्र परियेसी. काढोनी वेल शाखेसी टाकिता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ थोरी जे का होते आपुले द्वारी. काढू म्हणून द्विजवरी खणिता झाला तया वेळी. काढिता वेल मुळासी लादला कुंभे निधानेसी. आनंद जाहला बहुवसी घेऊन गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणून ह्या वेल छेदिले निधान लाभले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्य हर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करती बहुवसी. वृत्तांत सांगती तयासी तये वेळी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगणे कवणासी. प्रकट करिता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी तया द्विजासी सांगे श्री गुरु परियेसी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लदोन गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरु कृपायसी जाण दर्शन मात्र दैन्य हरे. ज्यासी होय श्री गुरुकृपा त्यासी कैचे दैन्य पाप. कल्पवृक्ष आश्रय करिता बापा दैन्य कैचे तया घरी. दैव उणा असेल जो नरू त्याने आश्रयवा श्री गुरु. तोची अतरेल पैल पारू पूज्य होय सकळी काई. जो कोण भजेल श्री गुरु त्यासी लाधेल इह परू. अखंड लक्ष्मी त्याचे घरी अष्टेश्वर नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा ऐसे ऐसी. भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार. पुढील कथामृत सार ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्र सारामृते परमकथा कल्पतरौ श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे अमरापुर महिमा द्विजदैन्यहरणं नाम अष्टोदशाध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभं भवतु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.